कोरा हृदया गळा.
सद्गुरु आगळा हो सत्य सद्गुरु आगळा.
सत्य सद्गुरु आगळा तुझ्या अंगी अनंत कळा.
कळे ब्रह्मदिकाशी लीळा हो न कळे ब्रह्मदिकाशी लीळा.
कळे ब्रह्मदिकाशी लीळा विनाश होय निर्मळा.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळील पंचे प्राण ओवाळील पंचे प्राणन कोरा हृदया गळा.
षडगण चालुना हो आले षडगण चालुना.
आले षडगण चालून शारदा कर जोडून.
आले इंद्रई मानी बैसुना हो आले इंद्रई मानी बैसुना.
आले इंद्रई मानी बैसून ध्यान करी सहस्रनयन.
सूर्य करी ब्रह्मना हो शश सूर्य करी ब्रह्मना.
सूर्य करे ब्रह्मणा नित्य करी प्रदक्षिणा.
जय देवा जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळील पंचे प्राण ओवाळील पंचे प्राणन कोरा हृदया गळा.
लोके चतुरानना हो सत्य लोके चतुरानना.
सत्यलोके चतुरानन सत्य सावित्री सहित शरण.
वैकुंठे विष्णु तू जाना हो वैकुंठे विष्णु तू जाना.
वैकुंठे विष्णु तो जान आले गरुडावर बसून.
कैलासी त्रिनयना हो कैलासी त्रिनयना.
कैलासी त्रिनयन आले नंदीवर स्वार होऊन.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळील पंचे प्राण ओवाळील पंचे प्राणन कोरा हृदया गळा.
शाही नारायणा हो शाही नारायणा.
शेषशाही नारायण आले शेषावर बैसून.
अष्ट भैरव कर जोडुना हो अष्ट भैरव कर जोडुना.
अष्ट भैरव कर जोडून
आले विश्व ब्रह्म शरणा हो आले विश्व ब्रह्म शरणा.
आले विश्व ब्रह्मचरण आदि माया झाडी आसन.
जय देवा जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळील पंचे प्राण ओवाळील पंचे प्राणन कोरा हृदया गळा.
करी ध्याना हो चक्रधर करी ध्याना.
चक्रधर करे ध्यान वारंवार होय शरण.
आले अवतार पंचे जना हो आले अवतार पंचे जना.
आले अवतार पंचे जन येते लोटांगण.
ते करते अनुष्ठान झालं शेषाच्या जुमादुना हो झालं शेषाच्या जुमादुना.
जिव्हा दोन नाही झाले तुमचे वर्णन.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा, दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळील पंचे प्राण, ओवाळील पंचे प्राण, नको राव हृदया गळा.
अवतार 14 जना हो आले अवतार 14 जना.
आले अवतार 14 जण, ते करते अनुष्ठान.
झाल्या शेषाच्या जिव्हा दोना हो झाल्या शेषाच्या जिव्हा दोना.
झाल्या शेषाच्या जिव्हा दोन नाही झाले तुमचे वर्णन.
आखया वंदित श्री चरणा हो आखया वंदित श्री चरणा.
आखया वंदित चरण, ते करी नाम स्मरण.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा, दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळील पंचे प्राण, ओवाळील पंचे प्राण, नको राव हृदया गळा.
प्रेमानंदे प्रेम लागला गेला द्वैत अहंभाव, तेणे महासुख झाले पुसला अविद्येचा ठाव. ब्रह्मानंदी निज बोध सहजासहजी अनुभव, रंगारूपा वर्णू काही नाही जीवा शिवा नाव. आरती ओवाळीन.
जय जय आनंद तुझा तर्क तर्क विना, ब्रह्मादिका नवल तुझ आरती ओवाळीन.
तो स्वामी माझा प्रकाशिले तिन्ही लोक, तत्पद तत्पद अशी पद झाले एक. मी तो पण हरपली तिथे नाही लोकालोक, एकपणा ते ऐसा बरवा पाहिला विवेक. आरती ओवाळीन.
जय जय आनंद तुझा तर्क तर्क विना, ब्रह्मादिका नवल तुझ आरती ओवाळीन.
विशेष ज्ञानाविना वाया करशील खटपटा, सद्गुरुसी शरण जाई हरी ऐकले धीटा. परावोना पर पाही स्वयं प्रकाश मोठा, अनंत रवी तेज तिथे विवेक दिवटा. आरती ओवाळीन.
जय जय आनंद तुझा तर्क तर्क विना, ब्रह्मादिका नवल तुझ आरती ओवाळीन.
ऐसा निज बोध निजानंदी आला सद्गुरु मुखी बापा परविला संवाद पदार्थ सुदुनिया दाविले निश्चळ पद उपनिषद साक्षी पाही सप्तसूत्र निर्बंध आरती उवाळीना.
जय जय आनंद तुझ तर्क तर्कवेना ब्रह्मादिका नवल तुझ आरती ओवाळीना.
मन हे स्थिर झाले फिरत होते रानोरान श्री सद्गुरु अल्लमा प्रभू सहज भेटले पूर्ण सहजानंद शरणागत धरिले सद्गुरु चरण तुम्हा मी हेच मागतो कवन सृष्टी वरुण देना आरती ओवाळीना.
जय जय आनंद तुझ तर्क तर्कवेना ब्रह्मादिका नवल तुझ आरती ओवाळीना.
बद्रिका पर्वतासी अत्र ऋषी बद्रिकाश्रमासी अत्र ऋषी अनुसया तपस्वी उभयंता त्यागुन मन माया मन जडित केले लाविले लक्षे पाया निसंग नामावरी सुध करुणी काया आरती सगुणाची.
निराकार निर्गुणाची साकार भक्ती स्तव निर्गुणा गुणाची आरती सगुणाची.
गुणा संवशेर 60 सहस्र झाले आनंद नामावरी चित मन वेधले होताची अनुष्ठान तिचे ग्रहासी आले आनंदा वृषेवाला बाळवेश धरिले आरती सगुणाची.
निराकार निर्गुणाचे साकार भक्ती स्तव निर्गुणा गुणाचे आरती सगुणाची.
श्वासने येऊनिया नाहानीती पायावरे ललाटी केसर टिळा 16 नाना परे पालका निजवेले गोया घाती पर पहरे नहेची निद्रा त्यासी जागृत मायापुरे आरती सगुणाची.
निराकार निर्गुणाची साकार भक्ती स्तव निर्गुणा गुणाची आरती सगुणाची.
बोलाती ऋषी पत्न्या नेत्री लावूनी अंजना, अंजना लावूनिया गातसे निज खुणा, देवासी उचलून अनुसया मातेना बैसविले जानुवारी विराट निरगुण आरती सगुणाची.
निराकार निर्गुणाची साकार भक्ती सव निर्गुणा गुणाची आरती सगुणाची.
पाधारी येले आगाणी रूप पाहे दाखविले उभयंता सगुणा विदेहे अवतार धरियेला हा परात्पर हुये आरती सगुणाची.
निराकार निर्गुणाची साकार भक्ती सव निर्गुणा गुणाची आरती सगुणाची.